लिख के क्यों दे, बता ना। अरे
3 दिवसांपूर्वी लोको पायलट अंकित बैरागी नवजीवन एक्सप्रेसने बडनेराला जाण्यासाठी बल्लारशा रेल्वे स्थानकावर पोहोचले. या दरम्यान लोको पायलटने ट्रेनच्या तिकीट निरीक्षकाकडे आरक्षित सीटची मागणी केली. त्यावर तिकीट निरीक्षकाने जागा उपलब्ध नसल्याचे सांगितले. त्यावरून लोको पायलट अंकित बैरागीने हुज्जत घालत जागा नसल्याचे लेखी लिहून देण्याची मागणी केली. यावर दोघांमध्ये बाचाबाची झाली. काही वेळाने याचे रूपांतर हाणामारीत झाले. लोको पायलट वरील हल्ल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 25 रोजी भुसावळ रेल्वे विभागातील तिकीट निरीक्षक संघटनेद्वारा काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. लोको पायलटवर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन भुसावळ रेल्वे विभागातील तिकीट निरीक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विभागीय मंडळ अधिकारी ए ती पांडे यांना दिले आहे.
तो कम से कम हम लोग चेकिंग स्टाफ भी अलर्ट रहे, हम कब तक सोए रहेंगे? सही बात है। एक ही जगह रहेगा।